उचलतंय का जार? जारच झेपाना दोघीला. आणि इथं निम्यापर्यंत आले, एक आजी आले तिकडनं, म्हणल्या अगं ताई पाणी प्यायचं टेकवीत न्यायचं नसतं. म्हणलं मग आता काय करू झेपणा म्हणलं, म्हणून चालवलं म्हणलं टेकवीत, म्हणलं न्यायचं नसतं का. तर आणलं बघा पाणी, फिल्टरचं पाणी भरून आण. आता मी टाकली भाजी शिजायला शापूची. आज मला व्हिडिओ टाकायला उशीर झाला आहे, सकाळपासून कामातच होते. आताशी माझे कपडे धुवून झालेत आणि आता वाजले दुपारचे 1:30. तर इथून तिथून सगळे मी कपडे वाळायला टाकले. तर ह्यांचे कपडे होते आठवडाभराचे, त्याच्यामुळं भरपूर उशीर लागला. कपडे होते मळालेले सगळे इथून तिथून, मग पटापटा धुतले तरी उशीर लागला धुवायला. तर आता ओमला बघा बरं आहे असं. आणि रात्री पण 12:30 1 वाजले मला झोपाय, कारण तापला होता आणि ह्याला मिठाच्या पाण्याने मी पुसलं म्हणून उशीर पण झाला झोपाय. मगाशी ओमला दवाखान्यातनं आणलं, औषधी पाजलं, परत पाण्याचे पोटे ठेवले 3-4 वेळा डोक्यावर. मग थोडंसं आताशी गार पडला, 7:30 वाजून गेला. आताशी माझ्या जीवात जीव आला, देवाला वातबत्ती केली बाळा फ्रीजला. आणि राधू तर काय उठली नाही, तिला तर उठावं लागेल, ती पण बराच वेळ झोपली. ट्युशनवरून आल्या, दोघांनी जेवण केलं, इकडं ओम झोपला, तिकडं राधू, दुर्गा रडते, ओमचं बघते मी दुपारपासून, म्हणजे मी त्याचंच बघत होते. मला टेन्शन आलं एवढं, इतका तापला होता. आता जरा बरं वाटतं, आता आलाय थोडासा त्याचा ताप कमी, अंग जरा गार पडलं. तर चहा पण ठेवला थोडा, म्हणलं दुर्गाला चहा पित द्यावा, लय दिवसात ना चहा केलाय मी. आणि सकाळनं पण मी काय जास्त करत नाही आजकाल, दूध पण उशीर होतं आणि ओमला मला सोडायला जावं लागतं, 9-10ला दूध येतं, म्हणून आता केला. सकाळचं दूध आहे तसंच आहे, आज दूध कोणी खाल्लं नाही, पिलं पण नाही, त्याच्यामुळे तसंच आहे. चला मी घेते आवरून आता. मागाचा वरण भात आहे केलेला 3 वाजता, आणि सकाळच्या 2 चपात्या आहेत. ह्यांनी बघू जेवण करून येतात का, मला म्हणलं होतं काय करू नको, ह्यांनी पण येणार आहे तर बघू आता ह्यांनी कधी येतात. जेवण करून आलं तर नाही जेवायचं, आणि जेवायचं असलं तर जेवते. मला म्हणलं होतं पार्सल आणतो भाजी, म्हणलं नका काय आणू. ओम पण झोपला इकडं, आता बरं वाटायला लागलं त्याला, आता शिक मला बरं वाटायला लागले. आणि बाहेर सगळा अंधार पडलाय, तर राधूला उठवते आणि मी पण आता हातपाय धुते, भांडे घासते आता. चल दुर्गा, तिला चहा दूध प्यायचं म्हणून ती भांडे आली होती. आता 9:30 वाजून गेल्यात आणि मी आता भाकरी केल्यात आणि आता मला भाजी करायची. स्वयंपाक होता, 2-2.5 चपात्या होत्या आणि वरण भात होता, म्हणून मी काय करणार होतो स्वयंपाक. आत्या पण आल्या मागाशी 8:30-9 वाजता आल्या, मग म्हणलं करावं आता, एकामेकाच्या नादाने भाकरी भाजी खात्यानं म्हणून केल्या. 3 भाकरी केल्या आणि एक छोटासा दामटा, दामटा म्हणतो कोण कोण, म्हणजे छोटीशी भाकर, 3 म्हणून 3 करू नाही म्हणून छोटी केली. आणि आता जायचंय मला पाणी आणाय. आता 9:30 वाजून गेलं बघा, 9:45 वाजल्या, 10ला दुकान बंद होतं, पाणी नाही, टिपका सुद्धा नाही पाण्याचा, फक्त अर्धा तांब्या फ्रीजमध्ये आहे, त्याचा पण भरपूर झाला आहे. तर चला आता मी भाजी बाजूला ठेवते करायची आणि आता पाणी घेऊन येते. आधी राधूला नेते, जार पण उचलत नाही. आत्या आहे तिकडं बसला, आत्या म्हणले आणा आता.
जाते आणाय पाणी. दुर्गा, काय करते? गॅस बंद आहे. इकडं आली दुर्गा. खायला भेटलं की सनाड गेले, विचार नाही, पूस नाही, काय नाही, हाताला येऊन ते खायला घेते. होय राधा, मग चालतंय का? जार जारच जापाना दोघीला, काय खरं नाही. तर आणलं बघा पाणी, फिल्टरचं पाणी भरून आणलं. रोज अर्धा आणते, उचलत नाही म्हणून, पण पैसे वायपट जातात, पाणी कमी येतं, त्याच्यामुळं भरून आणलं. राधूला नेलं होतं संग, एका साईडला धर म्हणलं, ती पण चार जागा टेक होती. नुसतं हात लाव म्हणलं होतं, पण तिला चालायचं आहे ना. आणि इथं निम्यापर्यंत आले, एक आजी आले तिकडनं, म्हणल्या अगं ताई पाणी प्यायचं टेकवीत नाहीच नसतं. म्हणलं मग आता काय करू, झेपणा म्हणलं, म्हणून चालवलं म्हणलं टेकवीत. म्हणलं न्यायचं नसतं का? हा म्हणलं पाणी प्यायचं टेकवीत नेत नाहीत म्हणल्या. म्हणलं आता असू द्या, म्हणलं झेपणा म्हणून चालवलंय तसं. म्हणल्या असू द्या आता ने मग चालवलंय तर. आणलं टेकवीत टेकवीत, थोडं घेतलं की हाताला रोताचं जड लागतं ना, त्याच्यावर पाण्याने भरून. आणि झेपत एक नव्हता, औषध नाही अंगात तेवढं, त्याच्यामुळे असू द्या. आता मी भाजी करून घेते. आता 10 वाजल्या, 10 वाजून 5 मिनटं झाले, त्यांनी पण काय आणखीन आलं नाही. तर शापूची भाजी करायची बघा. आता मी टाकली भाजी शिजायला शापूची, आणि ह्यात काड्याला आल्या तर आत्यांनी काड्याला घेतल्यात. मला म्हणलं ते मी नीट करू लागते, उशीर झालाय स्वयंपाकाला. काड्याला झालं तर नाही चांगले लागत, मोठं मोठं घेतलं तरी निम्म्या काड्या इकडं काढून टाकल्यात. ह्यात टाकली हिरवी मिरची, जिरी, लसूण आणि एवढंच टाकलंय तेल, मीठ आणि हळद. टाकले शिजायला थोडं, आता झाकून ठेवते भाजी. आता अंधार तर लय पडलाय, 10:30 वाजल्यात. आणि इकडं मालिका पण बघतात आत्याही. ओम तर झोपलाय, आता ताप चांगला निघलाय बघा ह्याचा. ह्यांनी पण नाही तर आणखीन आलं. थोडंसं कोमट लागतंय जरा, ह्याला उठवते. मग अशी पप्पा पप्पा करून उठला होता. राधू म्हणले ओम हळूच म्हणले पप्पा आल्यात, लगेच उठला. म्हणलं नाही आलं. ह्यांनी आलं, ओम उठन आणि जेवण करन. इकडं राधू भूक लागली ना? काय गरज होते का? वरण आहे, भाकर आहे, तिला तिखटच भाजी खायची होती. म्हणलं थांब, काय रे खायची बास कर आता, चल आय भाजी शिजली आता, थांब 2 मिनिटं झोपशील तसेच. बाहेर तर सगळा अंधार आहे. ए उठ, चपल्या पळवते काही पळवते, नवी चप्पल तोडली माझी तू. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता माझी इकडं झाली देवपूजा करून, रात्री शाळेत लावलं आणि माझं मी सगळं काम आवरून घेतलं. आता भांडी घासायच्यात. दुर्गा रडते मोबाईलसाठी, तिला उठल्या उठल्या मोबाईल दिसला म्हणून मी तिच्या हातात घेतला, लागले रडायला मोठ्या मोठ्याने. ह्यांनी म्हणतात काय झालंय तिला रडाय. आणि इथं अगरबत्तीचं ती राख असते ना, ती डब्यावर टाकली, ती टोपण घासायचं.
काय होतंय रडायला ग? उठल्यापासून मोबाईल बघते इकडे तू.
कशी गुरागते मला, होय व. वरडते कशी बघा मला ती मोबाईल नाही ना म्हणून. हो मा, चल की रे बाळा, दात घास उठ. होय हो. ह्याला चांगल्या दवाखान्यात नाही की त्या औषधाने काय होय ना. रात्री किती 1 वाजता ह्याला पुसलं होतं. रात्री 12:30 वाजता पण ह्याला पाण्याची पट्टी ठेवली, मिठाच्या पाण्याने पुसलं. उठ बाळा, दात घास, पोहे खा, पोहे केलं, चल. ए ओम, चल की. मग ताप यायला लागलाय, म्हणजे रातच्यापासूनच आहे, पहाटेपासून. आज मला व्हिडिओ टाकायला उशीर झालाय, खूप उशीर झालाय बघा. आणि त्याचं कारण पण तसंच आहे, सकाळपासून कामातच होते. आताशी माझे कपडे धुवून झालेत आणि आता वाजले दुपारचे 1:30. तर इथून तिथून सगळी मी कपडे वाळायला टाकल्या. तर ह्यांचे कपडे होते आठवडाभराचे, त्याच्यामुळं भरपूर उशीर लागला. कपडे होते मळालेले सगळे इथून तिथून, मग पटापटा धुतले तरी उशीर लागला धुवायला. आणि इकडं सगळे गॅलरीत बारके चिरके कपडे टाकल्यात, पोरांचे बारके कपडे इकडं ह्या दोन ओनलीवर आणि मोठे कपडे ह्यांचे इकडं. तरी पण आणखी त्यांचं जर्किंग आणि बूट आणि एक शर्ट राहिला धुवायचा, टावेल टाकला तिकडं वाळाय. तर एवढं सारं काम करायला मला उशीर लागला. चला आता व्हिडिओ एडिट करते आणि टाकते. तरी आता मला भांड्याचा पाळा आणि फरशी पुसायची राहिली. आणि हिथला राडा आवरायचा आहे. कुत्रं रोज घाण करतंय, चपला सगळ्या तोडतंय, सगळं सामान इसकडतंय. आता कशी केली चप्पल माझी तर नवीच कुरतडली, हे तरी राधूची कुरतडली, हे पण काय सुद्धा ठेवा ना, कशाला असलं कुत्रं पाहिजे बघ. हो का, सगळं जिकडं तिकडं सामान फेकतंय बाहेर. आणि ओमचा एकच घायटा, पप्पा चला कपडे आणायला, कपडेच बदला लागला उन्हातान्हाचा. राधू ट्युशनला जायचंय, 2ला ट्युशन आहे आज. ट्युशनच नको म्हणते, तिला जरा कटाळाच येतोय, नकोच म्हणते. आणि पण झोपला सगळा. आता हे राडा आवरायचा. माझा पसारा बघा इकडं. मला आता भांडी घासायच्यात, सगळं आवरायचंय. इकडलं तेवढं राहतंय बघा नीट फरशी पण, आणि इथलं सगळं जागच्या जागेला तरी काय काय घेऊन फेकलंय चौकट. 1:30 वाजून गेले, 1:45 वाजत आलेत. तर आता ओमला बघा बरं आहे. आज सकाळी पण तापला होता, लय तापला होता. आणि रात्री पण 12:30 1 वाजले मला झोपाय, कारण तापला होता. आणि ह्याला मिठाच्या पाण्याने मी पुसलं म्हणून उशीर पण झाला झोपाय. सकाळी पण मला उठाय उशीर झाला. राधूला शाळेत लावल्यानंतर परत मला आणखीन उशीर झाला. मग आता बरं आहे, चांगला खेळतं हे होतंय. हाताने दुखणं आणत्यात. कृष्णाच्या नादाने ह्याने परवा दिवशी गोळा खाल्ला होता. ते काय म्हणतात, कलर हे टाकतात ते भरप गोळा, हा ते खाल्ला होता. नको म्हणते, मग कुठं ऐकतात आपांचा लाड, दे पोरांना दे, पोरं तोंड बारीक करतात. नको म्हणते, माझं कोणी ऐकतं का? आणि तुम्ही म्हणताय त्यांना दे तू कुरकुरा, आणखीन दे बिस्किट. तुम्हाला माहिती आहे मी 3-4 महिने झाला घरात तसलं काय आणत नाही आणि त्यांना मी खायला पण घालत नाही. कधीतरी दुर्गाला बिस्किट चारते बघा, कारण ते खाते. ते पण 4-5 दिवसात एक छोटा पाचवाला पोडा, आणि ते पण हे दोघं खात्यात. मग ते त्याने काय होणार तेव्हा थोडीच 4-5 दिवसात नाही दोन बिस्किटं पाचवाल्या पुड्यात किती का असतं तुम्हाला तर माहिती आहे. मग तरी तुम्हाला वाटतं मी त्यांना बाहेरचं खायला देते. मी काय त्यांना बाहेरचं खायला देत नाही. घरातली भाजी भाकरी आणि वरण भात आठवड्यातनं एकदा नाही तर दोनदा करते. वरण भातसुद्धा मी जास्त करत नाही, भाजी भाकरी खात नाहीत म्हणून. तसं का करतोय तरी पण तुमचा गैरसमज होतोय. काय नाही, त्याने भरपूर गोळा खाल्ला होता पोरांच्या नादाने. माझं कोणीच ऐकाना म्हणून तो आजारी पडला. आणि डॉक्टर पण तेच सांगितलं, डॉक्टरने पण ते इन्फेक्शन झालं आईस्क्रीम आणि भरपूर गोळा खाल्ल्यामुळं. मग पण माझा जीव किती घाबरला होता, माझ्या जीवात जीव नव्हता रातभर काल पण. तर आता व्यवस्थित आहे माझं काम. आता मी राहिलेलं उरकून घेते. आणि दुर्गा पण आता एवढ्यात झोपली. मी कपडे वाळायला टाकली आणि दुर्गा झोपली. मी कपडे धुस्त दुर्गा चांगली खेळत होती. राधू पण झोपली. ट्युशन बंदच कर म्हणते, नकोच म्हणते. तर तिच्याच मनाने आता असू द्या म्हणलं. मग त्याच्या मॅडम ऐका नाही तर असं तुम्ही सांगते आता कॉल करून. काय होतंय मला औषधही पाजली आणि मी वेणीसुद्धा घातली नाही सकाळपासून. वेणी घालायची मला. चला आता घेते उरकून. तर व्हिडिओ लय मोठा होता, इथंच एंड करते. बाय बाय कर, बाय कर, बाय बाय कर आता.